शेतकरी कामगार पक्ष, आम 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 आदमी पार्टी, अनेक जनसंघटना, समाजवादी पार्टी, सगळ्यांची नावं मगाशी जयंतरावजी म्हटल्यावर खूप मोठी यादी आहे. आणि त्यामध्ये काही सामाजिक कार्यकर्ते जे कुठल्याही पक्षामध्ये नव्हते त्यांची नावं देखील जयंतरावनी घेतली. त्या सर्वांनी महाराष्ट्रामध्ये एक वातावरण निर्माण करण्यामध्ये खूप मोठा वाटा उचलला. त्यांचे सर्वांचे धन्यवाद या ठिकाणी मानणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात जनतेनं आज या देशातली लोकशाही, या देशातलं जनतंत्र वाचवण्यामध्ये फार मोठी भूमिका निभावलेली आहे, सिंहाचा वाटा आहे आणि त्या जनतेचे आभार मानण्याकरता मी प्रामुख्याने इथं आलेलो आहोत. त्याचबरोबर आपल्या सर्वांचेही धन्यवाद. आपण ही खूप लांबलेली निवडणूक, जवळजवळ 2-1 महिन्यापर्यंत लांबलेली निवडणूक आपण सर्वांनी कव्हर केली. जनतेपर्यंत आमचे विचार पोचवायचा प्रयत्न केला. प्रचंड मोठ्या धनशक्तीच्या विरोधात आम्हाला लढावं लागलं. त्याचबरोबर प्रसारमाध्यमांच्यावर कशा प्रकारे दडपण होतं हे आपण चांगल्या प्रकारे जाणता. आणि मग ज्या चौकशी करणाऱ्या संस्था आहेत त्या संस्थाचा ज्या प्रकारे दुरुपयोग झाला, या सर्व गोष्टींना आम्हाला तोंड द्यावं लागलं, पण ते महाराष्ट्राच्या जनतेच्या आशीर्वादाशिवाय शक्य झालं नसतं. आज राज्यातील शेतकरी बांधवांनी देखील सरकारला एक संदेश पाठवलेला आहे, कुठल्याही समाजाला गृहीत धरता कामा नये. आज दुर्दैवानं पूर्वी कधी झालं नव्हतं इतक्या मोठ्या प्रमाणात धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्याला काही यश मिळालं नाही हे या निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट झालेलं आहे. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांच्या आचरणाहून आदर्श घेऊन आम्ही सर्वधर्म समभावाची भूमिका या ठिकाणी राबवतो आणि त्यामुळं धार्मिक ध्रुवीकरण कुठं पसरलं नाही, कुठं कुठलाही मुद्दा तिथे चालला नाही. जनतेच्या प्रश्नाला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी प्राधान्य दिलं आणि खरं म्हणजे पवारसाहेबांनी आणि उद्धवजींनाही धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी ज्या प्रकारे जवळजवळ प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन त्यांनी प्रचार केला. नेत्यांच्यामध्येही चांगलं समन्वय होतं, बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये खूप चांगलं समन्वय होतं आणि त्यामुळं हा आपल्याला इथं परिणाम दिसत आहे. आत्ताच तिन्ही पक्षाच्या नेत्यांची एक प्राथमिक बैठक विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आमची झालेली आहे, म्हटलं तरी काही सुरुवात झालेली आहे.
लवकरात लवकर आम्ही विधानसभेच्या दृष्टीने जे काही निर्णय घ्यायचे असतील ते घेणार आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे की ही विधानसभेची निवडणूक अशाच प्रकारचं आघाडी, जनसंघटना, महाविकास आघाडी सगळे ज्या प्रकारे मी लोकसभेची निवडणूक लढली त्याच प्रकारे त्याच ताकदीनं किंबहुना त्याच्यापेक्षाही अधिक ताकदीनं आम्ही विधानसभेची निवडणूक लढणार आहे. जनतेचे प्रश्न घेऊन लोकांच्या समोर पुन्हा येणार आहेत आणि मला खात्री आहे की ज्या प्रकारे लोकसभेला आपण सर्वांनी महाराष्ट्रातील जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला त्याचप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याच्यापेक्षाही अधिक प्रमाणामध्ये आशीर्वाद आम्हाला मिळेल आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन निश्चितपणे होईल हे आश्वासन आम्ही आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला देऊ इच्छितो. धन्यवाद.
एकच लहानशी गोष्ट सांगायची राहून गेली, ती म्हणजे ज्या काही अन्य पक्षाच्या नेत्यांच्या सभा झाल्या त्याच्यामध्ये देशाचे प्रधानमंत्री यांच्या 18 सभा झाल्या आणि एक रोड शो झाला. त्यांच्या या 18 सभा ज्या ठिकाणी झाल्या आणि रोड शो ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी आम्हा लोकांच्या उमेदवारांना जनतेने फारच मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये प्रधानमंत्र्यांच्या जेवढ्या ज्या जागा इथून भेटी होती तेवढं आमचा स्पष्ट बहुमताच्या दृष्टीनं अनुकूल वातावरण होईल. त्यामुळं त्यांनाही धन्यवाद देणं हे माझं कर्तव्य समजतो.
जनतेने जो कौल दिला आणि एक संपूर्ण देशामध्ये असं वातावरण होतं की भाजपाविरुद्ध कोणी लढू शकत नाही, हे अजिंक्य आहेत. तर अजिंक्यपणा त्यांचा किती फोल आहे तो फोलपणा महाराष्ट्राच्या जनतेने ताकदीने दाखवून दिलेला आहे. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेचे तर आम्ही आभार मानतोच आहोत, त्यांचे आशीर्वाद तर आम्हाला पाहिजेतच आहेत. इतर सर्वांनी म्हणजे ज्यांचा ज्यांचा उल्लेख जयंतरावांनी केला, मग ती निर्भय बनो एक सामाजिक संघटना आहे, त्याच्यानंतर यूट्यूबच्या माध्यमातून निखिल वागळे आहेत, हेमंत देसाई आहेत, प्रशांत कदम आहेत, अशोकराव वानखेडे आहेत, रवीश कुमार, हे सगळेच एका धाडसाने जनतेचे प्रश्न हिमतीने ते मांडत आले आणि त्या त्यांच्या मांडण्यामुळेच एक निपक्षपातीपणाने त्यांनी ती बाजू मांडली. त्याच्यामुळे जनतेला सुद्धा सत्य काय आहे हे कळत गेलं. आणि मी तर असं म्हणेन की ही लढाई फार विचित्र होती. आर्थिकदृष्ट्या असेल, यंत्रणेच्या दृष्टीने म्हणा, ही विषम लढाई तर होतीच, पण संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी ही लढाई होती. आणि मला अभिमान आहे की मी माझ्या भाषणाची सुरुवात देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी करायचो. त्या सर्व देशभक्त आणि लोकशाही प्रेमी नागरिकांनी महाविकास आघाडीला आणि देशात इंडियाला जो कौल दिलेला आहे, ही एक जाग आता आपल्या देशाला आलेली आहे. आणि साहजिकच आहे, हा विजय हा अंतिम नाहीये, ही लढाई सुरू झालेली आहे. येत्या 2-3 महिन्यामध्ये विधानसभा महाराष्ट्राच्या येतील, त्याच्यानंतर सुद्धा इतर राज्यांच्या काही निवडणुका येतील. मुळामध्ये हे जे काय आता मोदी सरकार होतं ते आता NDA सरकार झाले. हे सरकार किती दिवस चालेल हा एक मोठा प्रश्न आहे. कारण आमच्याबद्दल नेहमी म्हटलं जात होतं की युती, नैसर्गिक युती आणि अनैसर्गिक युती. तर आत्ता ते जे काही तिकडे कडबोळ झालेलं आहे दिल्लीमध्ये, हे नैसर्गिक आहे का अनैसर्गिक आहे हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. एकूणच देशातली जनता या निवडणुकीच्या निमित्ताने जागी झाली, हे फार मोठं यश या निवडणुकीच्या वेळेला आपल्याला मिळालं असं मी मानतो.